नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, आपल्या Counselling प्रक्रियेमध्ये आता जर आपण विचार केला तर जवळपास पाच ते सहा महिने लागतात आणि हा जो कालावधी आहे हा खूप मोठा आहे. यामध्ये जर का टाइम मॅनेजमेंट नसेल तर चांगला स्कोअर असून सुद्धा आपली ऍडमिशन होत नाही, सगळ्यात शेवटी रिपीट करायचं काम पडतं. व्हिडिओची जास्त लेंथ वाढवणार नाही, पण ठळक आणि महत्वाच्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन. पहिला मुद्दा आहे की जी तुम्ही Counselling निवडलेली आहे तर ती तुमच्यासाठी आहे का? कारण तुम्ही जर त्यामध्ये जर टाइम वेस्ट केला तर दुसरी जी Counselling तुमच्यासाठी होती तर ती समोर चालली जाईल. चांगल्या चांगल्या कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत तर ते मुलं घेऊन टाकतील आणि मग सगळ्यात शेवटी तुमच्याकडे काहीच उरणार नाही. याचा एक अनुभव शेअर करतोय मागच्या वर्षीचा, त्या मागच्या वर्षीचा, की जे आपल्या Counselling प्रक्रियेमध्ये होते लोक, मी त्यांना खूप समजावलं की सर तुमचं असं नाही होणार, पण ऐकायला तयार नव्हते. आणि सर्वात शेवटी मग त्या मुलीला त्या मुलाला कुठंतरी वेगळ्याच ठिकाणी ऍडमिशन करावी लागली, रिपीट करावं लागलं. तर असे बरेचसे ऑप्शन. बघा आता झालं काय होतं आणि टाइम मॅनेजमेंट नेमकं कसं असावं. बघा आता समजा आपला स्कोअर जो आहे तर तो एमबीबीएसच्या Cutoff मध्ये महाराष्ट्रात बसत नाही, पण आपण महाराष्ट्रामध्येच राहायचं ठरवलं की शेवटपर्यंत राहू महाराष्ट्रामध्ये, स्पॉट राऊंड पर्यंत जाऊ आणि स्पॉट राऊंडला जर का कुठं सीट वॅकंट असली तर ती घेऊ. मग आता यात काय होतं की आपलं जर बजेट चांगलं आहे, दहा बारा पंधरा लाख रुपये आपण पर इयरचे खर्च करू शकतो, पण असे स्टेट की जिथं आपलं ऍडमिशन होणार होतं तर त्या आपल्याला माहिती आहे की आपण युपी मध्ये ऍडमिशन घेऊ शकतो, पण युपीचा निर्णय नंतर घेऊ आपण, महाराष्ट्रातले तीन राऊंड बघू नंतर युपीला जाऊ. पण तोपर्यंत खरंच युपीच्या सीट्स वॅकंट राहतील का? तर हे टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. तुम्ही काय करा, टाइम मॅनेजमेंट करत असताना महाराष्ट्र Counselling मध्ये तर भाग घ्याच, पण टाइम आपला नंतर वेळ जो आहे तर तो हा वेळ सत्कारणी लागावा, तर यासाठी आतापासून दुसऱ्या स्टेटचा निर्णय घ्या किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीचा निर्णय घ्या, म्हणजे सोबत सोबत चालू द्या, जेणेकरून आपला टाइम जो आहे तर तो मॅनेज होत राहील आणि ते एकमेकांना पॅरलली बॅलन्स करत चालेल. नाही तर मग आपण काय करू की आपण जो प्लॅटफॉर्म निवडलेला आहे फक्त महाराष्ट्रातच करायचं आणि महाराष्ट्रात दोन राऊंड नंतर जर नाही झालं, बीएमएस असेल, बीडीएस असेल, एमबीबीएस असेल, मग आउट ऑफ स्टेटचा पर्याय शोधायचा. पण मग महाराष्ट्रातले दोन राऊंड जर का झाले आणि त्या स्टेटचे जर का रजिस्ट्रेशन बंद झालेले असतील तर खरंच तुम्ही तिकडे जाऊ शकणार आहे का? तर हेच टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. यामध्ये बरेच पालक चुकतात, ऍडमिशन नंतर होत नाही. काय करायचं नेमकं, कसं करायचं हे सविस्तर बघूया. बघा आता समजा आपल्याला जायचंय एमबीबीएसलाच किंवा बीडीएस किंवा बीएमएस हे कोर्स आपल्याला करायचे, प्रत्येकासाठी लागू होणारा हा मुद्दा आहे, असा वेगळा काहीच नाही. जर समजा तुम्हाला असं कुठं वाटत असेल की आपण ऑल इंडिया Counselling म्हणजे थोडक्यात एम सी सी आणि डबल ए ट्रिपल सी खूप चांगला स्कोअर आहे आपला आणि आपण ऑल इंडिया Counselling करू म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी, तर तुम्ही करा, पण सोबत महाराष्ट्राचं Counselling करा. कारण ऑल इंडियाचा Cutoff जर कमी नाही झाला तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये Cutoff मध्ये बसाल. बरं, आता दुसरा विषय की स्कोअर कमी आहे पण बजेट चांगलं आहे, मग तुम्ही डीम्डमध्ये जाऊ शकता. तर तुमचा जो डीम्डचा निर्णय तर तो नंतर घेऊन फायदा नसतो, कारण डीम्ड कॉलेजेसचा Cutoff हा पहिल्याच राऊंडला कमी येतो, नंतर तो Cutoff वाढतो आणि विशेष म्हणजे चांगल्या चांगल्या कॉलेजच्या सीट्स मुलं घेऊन टाकतात. मग शेवटी आपलं बजेट पण वाढतं आणि कॉलेज पण लो ग्रेडचं मिळतं. तर हा विचार थोडा मनामध्ये ठेवा. आता दुसरा विषय असा अजून असा की आता काल परवाचाच विषय सांगतो. एका पालकाचा फोन आलेला की सर कर्नाटकमध्ये जातोय, काही कॉलेज बघून येतोय, चालेल का? हो नक्कीच, ही गोष्ट तुम्ही करायला पाहिजे. कारण काय, जर समजा आपल्याला ऍडमिशन यावर्षी मार्गी लावायची, वर्ष वाया नाही जाऊ द्यायचं, तर ही धावपळ आपली होणारच आहे. फक्त यामध्ये तुमचा वेळ तुम्ही कसा युटिलाइज करताय हे खूप महत्वाचं आहे. पण असं नका होऊ देऊ की मग कॉलेज बघून आले, नंतर मग महाराष्ट्राचे दोन राऊंड बघू, नंतर मग तिकडे जाऊ, तर हे नका होऊ देऊ. कारण काय, त्या स्टेटमध्ये प्रक्रियेमध्ये राहा. तर यालाच म्हणायचं ते वेळेचं नियोजन. तुमचं वेळेचं नियोजन परफेक्ट असायला पाहिजे. मग ते बी एम एस साठी असेल, एम बी बी एस साठी असेल, बी डी एस साठी असेल. तर त्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न मी केलेला होता. वेळेवर कोणतीही गोष्ट नंतर होत नसते. आतापासून थोडं वेळेचं नियोजन असं करा की महाराष्ट्राला तर तुम्ही प्रेफर कराच फर्स्ट नंबरला. महाराष्ट्राचा जो प्लॅटफॉर्म आहे आपला तर तो आपल्याला सोडायचाच नाही. महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करायचंच आपल्याला. पण महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करत असताना जर समजा आपला विचार कर्नाटक बी एम एसचा आहे, एम पी बी एम एसचा आहे किंवा यू पी बी एम एसचा आहे किंवा डीम्ड एम बी बी एसचा आहे, तर यापैकी आपलं कुठलं तरी एखादा जो प्लॅन आहे तर तो पॅरलली सोबत राहू द्या त्याला महाराष्ट्राला. असं करू नका की मग अगोदर महाराष्ट्र करू आणि नंतर मग दुसरं करू. जर तुम्ही असं करसाल तर तुम्ही कुठेतरी टाइम मॅनेजमेंटमध्ये चुकणार आहात शंभर टक्के. आणि तुमची ऍडमिशन जर का शेवटी झालीच तर ती खूप लो ग्रेडच्या कॉलेजमध्ये होणार, तुमचं पैशांचं बजेट सुद्धा त्यामध्ये वाढणार. आता बघा, दुसरा एक विषय महत्वाचा, अतिशय महत्वाचा शेअर करतोय. काल परवा एका पालकासोबत चर्चा झाली. तुम्ही पारक पालक आहात, मला पण माहिती आहे मानसिकता अशी असते की ऍडमिशन व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, अतिशय महत्वाचा आणि एक भावनिक विषय शेअर करतोय. त्या पालकाला एक मोबाईल नंबर दिलेला होता दुसऱ्या पॅरेंट्सचा, अगोदर झालेल्या ऍडमिशनवाल्यांचा, आमच्याकडनं नाही पण त्यांच्याच मित्रानं दिला. आता त्या सरांनी कॉल केला त्या नंबरवर, तर ते समोरचे व्यक्ती त्यांच्यासोबत असं बोलत होते की ते कॉलेजचेच माणसं आहेत, मग तुमची ऍडमिशन आम्ही करून देऊ, तुमच्या मुलीचा स्कोअर खूप कमी आहे, आमच्या मुलीची ऍडमिशन दोन हजार अठरामध्ये राऊंडमधून झालेली होती, पण तुमच्या मुलीची ऍडमिशन होणं शक्य नाही, मॅनेजमेंट कोटामधून आम्ही तुमची ऍडमिशन करून देऊ. कुठं? एम पीला. मुळात एम पीला मॅनेजमेंट कोटाच नाही. तर आता समजा पॅरेंट्सला हे माहिती नसतं, पण तो समोरचा व्यक्ती जो आहे तर त्यांना तरी किमान थोडं खरं बोलावं.
आणि बजेट सुद्धा सांगितलं की मी बघतो, मी कॉलेजसोबत बोलतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या पालक लोकांनी सुद्धा कसं आहे की थोडं पूर्ण शहानिशा करा. ॲडमिशन प्रक्रियेमधूनच ॲडमिशन होत असतात आणि महाराष्ट्रामधले बरेचसे काउन्सिलर आहेत की जे व्यवस्थित ॲडमिशन मार्गी लावून पण देतात. मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरवाले काही काउन्सिलर असतील तर ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आउट ऑफ स्टेटची ॲडमिशन मार्गी लावून देतातच एम पीची. तर त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे पण जाऊ शकता. जर समजा आमच्यासोबत जर तुम्हाला कॉन्टॅक्ट होत नसेल, बरेचसे पॅरेंट्स असे खूप साऱ्यांचे अनुभव पण असतील, जर समजा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला, तुम्हाला जर क्यू आर आला, त्यावर जर तुम्ही समजा फीस पाठवली, स्क्रीनशॉट आला, तर लगेच तुम्हाला जास्तीत जास्त एक ते दीड तासामध्ये कॉल येतो. त्याच दिवशी आमच्यासोबत तुमचं बोलणं होतं. म्हणजे थोडक्यात कॉलवर बोलायचं सर, नंतर मग निर्णय घ्यायचा, तर ते दिवस आता राहिलेले नाही. तर त्यासाठीच हे टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला जर कुठलंही Counselling करायचं असेल, आता महाराष्ट्राचं तर सध्या आम्ही जवळपास क्लोज केलेलं आहे. तुम्हाला जर क्यू आर मिळत असेल तर त्यावर जर तुम्ही केलेला असेल समजा, तर तो वेगळा विषय, पण जवळपास फुल झालेला आहे. आणि आउट ऑफ स्टेटचे काही रजिस्ट्रेशन आमचे अजूनही बाकी आहे. मग त्यामध्ये U P M B B S आहे, डीम्ड कॉलेजेसचं रजिस्ट्रेशन बाकी आहेत अजून आमचे. त्यानंतर कर्नाटक बी एम एस आहे, एम पी बी एम एस आहे. तर तुम्ही जे Counselling तुम्हाला करायचं तर त्याचं फक्त नाव टाका, तुम्हाला डिटेल्स शेअर केले जातील. पण तुमचं जर असं असेल की सर अगोदर कॉलवर चर्चा करायची आणि नंतर मग Counselling जॉईन करायचं, तर ती वेळ खरंच राहिलेली नाही. कारण आमच्याकडे पण विद्यार्थ्यांचे घेतलेले खूप कामं आहे, तर ते कामं करत असताना इतरांना अजून एक्स्ट्रा वेळ देऊन त्यांना जॉईन करून घेणं, तर हे कुठेतरी पटत नाही मनाला. म्हणजे फक्त विद्यार्थी जमा करत जायचे आणि अगोदरच्यांकडे दुर्लक्ष करायचं, त्यांच्या फाईलकडे दुर्लक्ष करायचं, असं कधीच झालं नाही jijau academy च्या आणि होणार पण नाही. तर त्यामुळं विनाकारण अगोदर कॉलवर बोलणं करून नंतर मग तुमचं फी पे पे करून घ्यायची, तर हा विषयच नाही. तुम्हाला पटत असेल तुम्ही व्हॉट्सअपला आलेला जो क्यू आर आहे त्यावर फी पाठवू शकता. बाकी पुढच्या सगळ्या गोष्टी तुमच्या नियोजित होतील. म्हणजे आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल, तुम्हाला युनिक नंबर दिले जातील, त्यावर सतत संपर्क होईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जे जॉईन आहे तर त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. आता यानंतर जर समजा तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम येत असतील, तुम्ही भेटायची जर तयारी तुमची असेल तर कृपा करून येऊ नका, कारण अगोदरचेच मेंबर्स स्टुडंटचे कामं सुरू असतात. तर त्यामुळं माझ्याकडनं खरंच कुणाला वेळ देणं होत नाही, त्याबद्दल एक जाहीर मी तुमची माफी मागतो. पण कृपा करून ऑफिसला परस्पर भेटायला येऊ नका. आज आपण थांबूया. Okay, bye.